माते पंडित कश्यप अर्थात सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्याही स्मृतीस विनम्र अभिवादन.
भारतीय बौद्ध महासभा रायगड उत्तर यांची ग्रा ग्रामशाखा खालापूरच्या वतीने तु ग्रामशाखा तुपगाव येथे वर्षावास मालिकेचे सहावे पुष्प धुपले गेले.
संस्थेच्या गेली सेहेचाळीस वर्ष राष्ट्रीय अध्यक्षा आणि आज राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय महाउपासिका ममता सागर ताईसाहेब आंबेडकर, संस्थेचे ट्रस्टी चेअरमन डॉक्टर हरेश रावलियाजी, संस्थेचे ट्रस्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय भीमरावसाहेब यशवंतराव आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण देशात चालणाऱ्या धार्मिक, सामाजिक, राजकीय कार्यास या ठिकाणी सविनय जय भीम.
यावेळी प्रवचनकार म्हणून लाभल्या त्या कमलताई कांबळे, केंद्रीय शिक्षिका. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उपस्थित होते कमलताई कांबळे, केंद्रीय शिक्षिका, उत्तर रायगड, महेंद्र निकालजे, खालापूर तालुका अध्यक्ष, जगदीश कांबळे, सरचिटणीस, संतोष गोतारणे, प्रसिद्धी प्रमुख, महेंद्र सोनावणे, संघटक, विजय सुर्वे, विभाग क्रमांक सहा सचिव, सं सुरेश मनेर, संघटक व सिद्धार्थ सताणे, खालापूर तालुका सचिव व विकास ढोळे, खालापूर तालुका सचिव व पंचशील मित्रमंडळ तुपगाव, माता रमाई महिला मंडळ तुपगाव यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
बंधूंनो, आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रायगड अंतर्गत तालुका शाखा खालापूर नियोजित ही वर्षावास मालिका आहे, जी आषाढ पौर्णिमा, जिला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो, या आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत आपल्या मातृसंस्थेच्या माध्यमातून संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात ही वर्षावास मालिका संपन्न होत आहे.
यावेळी सर्व ग्रामस्थ, महिला व उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि त्याच अनुषंगाने आपल्या तालुका शाखा खालापूरच्या वतीने द्वितीय वर्षावास मालिका संपन्न होत असतानाच या मालिकेतील सहावे पुष्प ग्रामशाखा तुपगाव या ठिकाणी आज संपन्न होत आहे.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गोतरणे यांनी.
हे सहावे पुष्प इथे संपन्न होत असताना आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या आणि प्रवचनकार उत्कृष्ट केंद्रीय शिक्षिका भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रायगड महिला विभागाच्या संस्कार उपाध्यक्षा आदरणीय कमलताई कांबळे या आपल्या खालापूर तालुक्यातल्याच आहेत आणि आपल्या खालापूर तालुक्यासाठी ताई नेहमी वेळोवेळी आपल्याला वेळ देत असतात, त्या सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही वर्षावास मालिका संपूर्ण तालुक्यामध्ये संपन्न होत आहे ते तालुका खालापूरचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी निकाळजे साहेब, तालुक्याचे सरचिटणीस जगदीश कांबळे, खालापूर तालुक्याचे प्रसिद्धी प्रमुख ज्यांच्या माध्यमातून आपण केलेल्या चांगल्या उपक्रमांची आपण संपूर्ण जिल्हाभर माहिती देत असतो ते तालुक्याचे संपर्क प्रसिद्धी प्रमुख आदरणीय संतोषजी गोताणे साहेब, या खालापूर तालुक्याचे संघटक आणि ज्यांच्या माध्यमातून आज ही सहावं पुष्प इथे ग्रामशाखा तुपगाव येथे संपन्न होत आहेत ते आमचे मित्र आदरणीय महेंद्रजी सोनवणे साहेब, विभाग नंबर सहाचे संस्कार सचिव आदरणीय विजयजी सुर्वे साहेब, त्याचप्रमाणे खालापूर तालुक्याचे संघटक आदरणीय सुरेशजी मनेर साहेब, इथे उपस्थित पंचशील मित्र मंडळ तुपगावचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे माता रमाई महिला मंडळ तुपगावच्या सर्व महिला पदाधिकारी, आपणा सर्वांचं सर्व शीलसंपन्न श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आपणा सर्वांचं या सहाव्या पुष्पामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपणा सर्वांना या ठिकाणी सविनय जय भीम. आजच्या या सहाव्या पुष्पाची आपण सुरुवात करीत असतानाच या ठिकाणी प्रथम आपल्या आदर्शांचं पुष्प
चिकू, पाणी सांडेल का?
तसेच खालापूर तालुका आदरणीय संतोषजी गोताणे साहेब आपण सुद्धा या ठिकाणी दीप प्रज्वलित करण्यासाठी यायचं आहे. सन्माननीय.
त्याचप्रमाणे या ठिकाणी अनिकेत गायकवाड
पापणी खाली ठेव. वरची पापणी खालच्या पापणीवर ठेव.
त्याचप्रमाणे या ठिकाणी या विभागाचे बौद्धाचे
धम्मं नमामि, संघं नमामि. आपण सर्वांनी त्रिशरण पंचशिला सामूहिकरित्या ग्रहण करायचे. सर्वांनी हात जोडायचे. नमो
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
स्वागत होत आहे. तालुक्याचे प्रसिद्धी प्रमुख आदरणीय संतोषजी कोताणे साहेब सुद्धा आजच्या कार्यक्रम परिसराचे संस्कार सचिव आणि बौद्धाचार्य विजयजी सुर्वे साहेब. दिवस हा मंगल दिन आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि म्हणून आपली मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या वतीने हा विषय आवर्जून या ठिकाणी या या वर्षात मालिकेमध्ये दरवर्षी असतो, म्हणजे वर्षात मालिकेमध्ये टाकलेला आहे. आणि शिक्षिका कमलताईंचा विषय अतिशय सर्वांनी शांततेने हा विषय ग्रहण करावा अशी
आपल्यावर जो हजारो वर्षाचा जो पगडा असतो की तो अजूनही आपल्यावरती त्या हिंदू धर्मातले सण उत्सव आपण साजरे करत असतो, कारण कळत नकळत आपल्याला ती आपली मानसिकताच तशी आहे, कारण आपण हिंदू धर्मातून बौद्ध धर्मात आलेलो, त्यामुळे आपली मानसिकता ती तशीच राहिलेली आहे. आणि त्यासाठी खरोखरच आपल्या the Buddhist Society of India या संस्थेने खरोखरच हा विषय खूप चा चांगल्या प्रकारे या वर्षावास मालिकेमध्ये टाकलेला आहे. कारण आपल्या समाजाचा म्हणजे आपल्या या संस्थेचा किंवा समाजाचा म्हणा की जो समाज संस्थेचा जो काही प्रगती होत असते ती कशावर अवलंबून असते, तर महिलांवरती अवलंबून असते. कारण महिलाच हे आपण सण उत्सव साजरे करत असतो. कारण घरामध्ये कुठला सण साजरा केलाय, कशासाठी केलाय हा पुरुष वर्गाने विचारला नाही तर ते आपले येऊन आणि खाऊन आणि म्हणजे जेवून खाऊन आणि सण आहे म्हणून त्याच्याकडे लक्ष देत नाही. परंतु महिला ती जर सक्षम असेल, ती जर खरोखरच प्रगतिशील असेल, सुसंस्कारित असेल, म्हणजे बौद्ध धर्माचे संस्कार तिने घेतले असतील तर ती नक्कीच ती हे बौद्ध धर्म सण आणि मंगल दिन. पहिल्या प्रथम आपण हे जाणून घेतलं पाहिजे की आपण बौद्ध आहोत का, हे आपण आपल्याकडून जाणलं पाहिजे स्वतःकडून. मी बसून सांगते काय आहे ही आपण जाणली पाहिजे. बुद्ध काय आहेत, धम्म काय आहे आणि या धम्माची शिकवण काय आहे ही आपण जाणून नाही घेतली तर आपण बौद्ध आहोत हे आपण आपल्या ह्याला हे करू शकत नाही. आणि म्हणून बौद्ध आणि धम्म, बुद्ध ह्या बौद्ध धम्म बुद्धांनी काढला, पण बुद्ध काय होते, की बुद्धांची व्याख्या काय होती, बुद्धांची तत्व काय होती, की आजही जगामध्ये की बुद्धांना म्हणजे बुद्धांना इतकं म्हणजे जागतिक लेवलवरती जाग जगामध्ये बुद्ध स्वीकारला जातो की जगाच्या कानाकोपऱ्यातून सगळ्यांना बुद्ध हवा आहे, की युद्ध नकोय बुद्ध हवा आहे. जगाच्या कानाकोपऱ्यातून सूर निनादत निनादत आहे की आम्हाला युद्ध नकोय बुद्ध हवा आहे. मग एवढं बुद्धांची तत्व जर हे आहेत, महान आहेत, मग आपण ती स्वीकारली पाहिजेत ना आपणही, कारण आपल्याला बौद्ध बनवले, आपल्याला त्यांनी धम्म दिला, त्यांनी ते बौद्ध धम्म काढलेला आहे बुद्धांनी. मग आपण त्या धम्माची तत्व का नाही स्वीकारत, आपण का ती म्हणजे काय तत्व आहे ती समजून तर घेतली पाहिजे, तरच आपण बौद्ध होऊ शकतो. तर मला वाटतं की बुद्ध म्हणजे मानवी जीवनाला सर्वांग सुंदर बनवणारी प्रत्येक तत्व, प्रत्येक विचार हा बौद्ध ह्या धम्मामध्ये आहे. मग हा सर्वांग सुंदर आपलं जीवन कसं बनवतं, बौद्ध धम्म हा कसं आपलं सर्वांग सुंदर आपलं जीवन कसं बनवतं? ज्या घरामध्ये धम्म आहे ते घर पावित्र्य बनतं. त्या घरातलं, ज्या घरात खरोखर धम्म आहे त्या घरात पावित्र्य राहतं. जर का आपण त्या धर्माचं आचरण केलं तर नक्कीच आपल्याला ते आचरणाने आदर्श जीवन असं बौद्ध धर्माने आदर्श जीवन जगता येतं. बघा, स्वच्छता ही आरोग्याची गुरुकिल्ली असते, परंतु शुद्ध आचरण ही आदर्श जीवनाची गुरुकिल्ली असते. दुसऱ्याला सत्ता देता येते, परंतु शहाणपण देणं कठीण असतं आणि ते शहाणपण आपल्याला कशातून मिळतं? तर बौद्ध धर्मातून. बौद्ध धर्माची जी प्रज्ञा आहे तिला प्रज्ञेला शहाणपण म्हटलेलं आहे. आपण प्रत्येक हँडबिलवर वगैरे टाकत असतो प्रज्ञाशील तरुणाई, का टाकलेत भगवान बुद्धांची तत्व? तर त्याला काहीतरी अर्थ आहे की ही प्रज्ञा म्हणजे शहाणपण. हे शहाणपण आपल्याला बौद्ध धर्मातूनच येत असतं. तर मला वाटतं की जगामध्ये असे अनेक हे आहेत, त्या अनेक जगातल्या अनेक देशांमध्ये की बौद्ध धर्म रुजलेला आहे, बौद्ध संस्कृती त्यांनी घेतलेली आहे. ब्रह्मदेश, थायलंड, चायना, चीन, जपान, तायवान.